भंडारा जिल्ह्यातील तुमसर शहरासह संपूर्ण तालुक्यात खाजगी इंग्रजी माध्यमांच्या शाळांनी शिक्षणाचं बाजारीकरण केलं असून याचा फटका सर्वसामान्यांना बसतोय. सदर शाळा चालक आपला मनमानी कारभार चालवत वाटेल तेवढा शुल्क आकारणी करत आहे. या विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं जन आंदोलन पंचायत समितीच्या मुख्य प्रवेशद्वारावर करण्यात आलं. या आंदोलनात महाविकास आघाडीचे नेते, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार चरण वाघमारे यांनी संबंधित अधिकाऱ्यांना धारेवर धरलं. फादर अग्नल इंग्रजी माध्यमाच्या शाळेनं मार्च महिन्यात सात चिमुकल्या विद्यार्थ्यांना शाळा सोडल्याचा दाखला पोस्टाच्या माध्यमातून देऊन शाळेतून बेदखल केलं. त्यामुळे त्या विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक नुकसान झालं. या संदर्भात शिक्षण विभागाच्या अधिकाऱ्यांना अनेकदा पत्रव्यवहार करून कोणत्याही प्रकारचा तोडगा काढण्यात आला नाही. त्यामुळे पीडित पालकांनी शिवसेनेच्या माध्यमातून प्रशासनाला आंदोलनाचा इशारा दिला होता. मात्र शिक्षण विभागानं ठोस पावलं उचलली नसल्यामुळं नाईलाजास्तव अखेर अन्यायग्रस्त पीडित पालकांनी जनआंदोलन केलं. या प्रकरणी दखल जिल्हा शिक्षणाधिकारी मंगला गोतारणे यांना घेऊन आंदोलनस्थळी येऊन संवाद साधला आणि शिक्षण विभागामार्फत जिल्हास्तरीय चौकशी समिती गठीत करून प्राथमिक स्वरूपात अहवाल सादर करण्याचे निर्देश दिले.
मी अमित मेश्राम, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा विभाग प्रमुख आहे. तुमसरमध्ये फादर अँगल शाळा आहे आणि ही शाळा अल्पसंख्याक असल्याचे सांगते. त्या शाळेनी सात विद्यार्थ्यांना बायपोस्ट टी सी देऊन पोस्टाच्या माध्यमातून टी सी पाठवून त्यांना बेदखल केलेलं आहे. त्या शाळे त्या विद्यार्थ्यांना शिक्षणापासून वंचित केलं आहे. या संदर्भात आम्ही शाळा प्रशासनाशी व शा जिल्हाधिकाऱ्याशी पत्रव्यवहार केला की त्या शाळेतल्या मुलांना जो अन्याय झालेला आहे त्यांना पुन्हा त्या ठिकाणी प्रवेश देण्यात यावा, अन्यथा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आंदोलन करण्यात येईल. आज आम्ही त्या शाळा प्रशासनाने कोणतेही पावले उचलले नाही किंवा त्या विद्यार्थ्यांना पुन्हा प्रवेश दिला नाही. आजही ते शिक्षणापासून वंचित आहे. त्याच्यामुळे आम्ही आज पालकांना घेऊन या पंचायत समितीच्या मुख्य प्रवेशद्वारावर शिवसेनेच्या वतीने आंदोलन करतो आहोत. शासनाने याची दखल घ्यावी आणि त्या शाळेवर कठोर कारवाई करावी ही आमची या ठिकाणी मागणी आहे.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, भंडारा.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.